मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांसह भाजपला कडक इशारा दिला आहे. नेमकं यावेळी जरांगे पाटील काय बोललेत पाहूया.
सातवा दिवस आहे आज. राजकीय भाषा बोलत नाही, उमेदवार उभा करायचे म्हणत नाही, पाडायचे सुद्धा म्हणत नाही, तीनही गोष्टी म्हणत नाही. परत आपली बी चळवळ जी राजकीय तीही करायची नाही म्हणतोय मी. पाचवी गोष्ट, मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही हेही सांगून टाकलंय. पण आता संधी दिली ना, तुम्ही म्हणता मी राजकीय भाषा बोलतो, आता बंद केलं. आता जबाबदारी कुणाची? देवेंद्र फडणवीसची. आरक्षण देण्याची जबाबदारी आता देवेंद्र फडणवीस साहेबाची. आता मी आरक्षण देऊ शकत नाही असं म्हणायचं नाही. तू जर तसं म्हणलं, तुम्ही तुम्ही म्हणतो त्यांना, तुम्ही जर म्हणले मी आता आरक्षण देऊ शकत नाही तर भाजपमधला मराठा सुद्धा तुमच्या बाजून राहणार नाही. आणि जर कदाचित तुम्ही मला पाणी पी म्हणायचं नाही आता, आणि मी बी तुम्हाला नाही, गप राहायचं आता. तुम्हाला माया येते, कामं सोडून कुणी भेटायला यायचं नाही, कुणी कामं सोडून भेटायला येत नाही. मी एकटा खंबीर इथं तुमच्या लेकरासाठी लढायला, मी मारायला तयार आहे. हो, काम नसन तर मग हरकत नाही, पण आता हे माझ्या आजूबाजूचे सांगत आहेत मला, सगळ्या राज्यातून फोन येतात, आम्ही येणार. मग गावात लोक काय घरी इकडं तब्येत खराब झाल्यावर घरी नीट बसत नाही तर मग गावातले गावातले लोक गाड्या करू करू इकडे निघालेत आंतरवालीकडे. काम नसेल तरी आपण काम बुडून कोणी येऊ नका, सगळे शांततेत राहा. पण एवढ्या वेळेस तुम्ही मला पाणी पी म्हणायचं नाही, मी बी प्यायचं नाही. तुम्ही मला उपचार घ्या म्हणायचं नाही, मी बी घेणार नाही. आपल्या जातीचं कल्याण होईल, एकदा त्यांना तरी टिकू नये आपण तरी. आणि या दोन्हीच्या गॅपमध्ये तुम्हाला सांगायला जर कोणी नाही राहिलं किंवा तब्येत जास्तच खराब झाली आणि कशाने काही जर झालंच, माझा एकच शब्द ध्यानात ठेवायचा, कधीच चंद्रसूर्य आहे तोपर्यंत भाजपवर येऊन द्यायचं नाही. मग जर मी मेलो तर कधीच देवेंद्र फडणवीस कधीच दिसून द्यायचा नाही, कधीच सत्तेत आले नाही पाहिजे लोक. हां, त्यांना सत्तेत राहायचं असलं तर आमचं आरक्षण देऊन टाकायचं, तुमचं राजकारण तुम्हाला लखलाफ मला करायचं नाही, माझ्या समाजाला देणं घेणं, मोकला समाज आरक्षणातून मोठा होईल. आणि त्याला कसं कसं मोठा करायचं मी मोकला मोकलं बघन, माझ्या जातीला कसं मोठं करायचं मला अक्कल आहे, मी महा मोठं करतो. राजकारणात गेलं तरच मोठं करता येतं, हे खोटं पण आहे. राजकारणात गेलं तरच जात मोठी करता येते, हे सगळं खोटं आहे. मी आपली जात आरक्षणातून आणि त्याच्याही दुसरा आणखीन एका बाजूला कसं मोठा करायचं मी महा करतो, मला चांगलं माहिती आहे आपली जात मोठी कशी करायची. काही कुणी माझ्या जातीला ज्ञान शिकायची गरज नाही, राजकारणात गेलं तरच मोठं होतं, हे खोटं आहे सगळं, काही गरज नाही. मी माझी जात तुम्हाला पाच वर्षाच्या आत आरक्षण दिल्यावर, आरक्षण आता दिलं की त्यानंतर पाच वर्षाच्या आत सगळ्यात श्रीमंत मोठी जात करून दाखवतो, शब्द आहे माझा तुम्हाला.
ते बी राजकारणात न जाता काही गरज नाही. बघू आता फडणवीसांवर साहेबांवरती आपण एवढे विश्वास ठेवलाय, त्यांनी या संधीचं सोनं करावं, मराठ्याला आरक्षण देऊन टाकावं, मराठा आणि कुणबी एकाची अंमलबजावणी करून टाकायची, सगळ्या सोयऱ्याची करून टाकायची, हैदराबादच्या गॅजेटसह तिन्ही गॅजेट लावून टाकायची, सरसकट राज्यातल्या पुऱ्या केसेस मागे घ्यायच्या. कारण काही पोर आमच्या त्याच्यात नसून नावं आले, उगाच उगाच उगं फुकट फाकट. हा, शाळातून तिकडं चाललं म्हणून त्याला धरून गाडी टाकलेली आणि मोठमोठे केसेस त्याच्यावर झालं, त्याचं वाटलं झालं. त्यामुळे त्या सरसकट मागं घ्यायच्यात. जे जे काय विषय आहेत आपले ते सगळे त्यांनी अंमलबजावणी करायची. त्याचं राजकारण त्यांना लखलाभ काही देणं घेणं नाही. पण नाही दिलं की मी शेवटचा शब्द वापरलेला आहे. जर मी राजकीय भाषा बोलत नाही, काही वापरला नाही शब्द, जर नाही दिला ना मग मात्र आपल्या नावाने फडणवीस साहेबांनी बोंबलायचं नाही, कसं काय पडले आणि काय झाले. मग पुरे हा एक बी नसतो येऊन देत मग नाही दिल्यावर. त्यामुळे त्यांनी त्यांचं शहाणपण समजून घ्यावं आणि त्यांनी रस्ता मोकळा केला. हां केला का नाही? नाही नाहीच काय मग? नाही नाही कसं काय नाही? हा हे वडे गोदरेवाले पोरं काढा ना, हा वडीवाले काढे म्हणतात काय नाही नाही म्हणता रे. हे बघा, अरे एक जात, हे बघा एक शिकतो आज जात जात तुम्हाला आपली जातीचा आनंद ठेवा एक झाले. शक्यतो माहीत असलं तरी खोटं नाही बोलायचं, दोनदा दोनदा तीनदा तीनदा खात्री करायची, फसणार नाही जात एखादवार. अशी असं आडमडीने बोलून एखादवार जात फसत किंवा एखाद्याचा घात होईल, मग काय करायचं? इथून पुढं हुशार व्हा, एका गोष्टीची तीनदा खात्री करायची. एखाद्यावर मला शिया दिल्या, आपण लगेच म्हणायचं दिल्या का बघा, दुसऱ्याला पाठा, तिसऱ्याला पाठा, आपण लगेच दांडकं घेऊन पळतो. शिया दिल्या नाही ते मार खाऊन बेजार तिकडे घेणं आणि देणं, आणि मग मग ते शिया दिल्या ना काय मग म्हणतो चुकलं राव, म्हणजे हानात झाल्यावर. त्याच्यामुळं पुऱ्या गोष्टीची इथून पुढे विचार करीत जा. उगाच लय जात आपली एक झाली सोन्या.